श्री स्वामी समर्थ. भगवान शिवाचे 12 राशीनुसार बुध प्रदोष व्रताचे खात्रीलायक तोडगे. हे व्रत केल्याने माणसाला सुख समृद्धी मिळते. या व्रतामुळे सौभाग्य प्राप्त होते, तसेच वैवाहिक जीवन आनंदी होते. हे काही सोपे उपाय आहेत जे वैवाहिक समस्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी उपयोगी ठरतील. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यातील शुक्ल व कृष्ण पक्षात प्रदोष व्रत असतो. बुधवार रोजी कृष्ण पक्षातील प्रदोष व्रत आहे. वारानुसार वेगवेगळ्या नावांनी प्रदोष व्रत ओळखले जाते आणि दिवसानुसार या व्रताचे वेगळे महत्त्व आहे. प्रदोष व्रत बुधवारी केले तर त्याला बुध प्रदोष म्हणतात. या दिवशी महादेवाची म्हणजे शिवाची विशेष पूजा केली जाते. प्रदोष व्रत हे हिंदू धर्मात अत्यंत शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पूर्ण भक्तिभावाने भगवान महादेवाची उपासना केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. या दिवशी शंकराची उपासना केल्याने पापांचे प्रायश्चित्त होते आणि सर्व दुःख दूर होतात. भगवान शिवाचे या व्रताचे महत्त्व सर्वप्रथम सती माता यांनी सांगितले. या दिवशी काही विशेष उपाय केल्यास वैवाहिक जीवनातील समस्या दूर होऊ शकतात. 1. वैवाहिक जीवन सुखी ठेवण्याचा उपाय. वैवाहिक जीवनात तणाव वाढला असताना प्रदोष व्रताच्या संध्याकाळी भगवान भोलेनाथांना गुलाबाच्या पानांचा रस अर्पण करा. त्यानंतर पार्वतीच्या चरणी अर्पण करा. पूजा आटोपल्यानंतर पती पत्नीने थोडा रस घेऊन डोळ्यांना लावावा. असे मानले जाते की असे केल्याने वैवाहिक जीवन सुखी होते. 2. पती पत्नींमध्ये वारंवार भांडणे किंवा वैचारिक मतभेद होत असल्यास प्रदोष व्रताच्या दिवशी 21 लाल गुलाबांना चंदनाचा सुगंध लावावा आणि संध्याकाळी पती पत्नीने प्रत्येक एक एक फूल ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत महादेवाच्या पिंडीवर अर्पण करावे. यामुळे वैवाहिक जीवनात प्रेम वाढते. 3. वैवाहिक जीवनात सुसंवाद राखण्यासाठी आणि सुखी आणि शांत जीवन जगण्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी पती पत्नीने गुळाचे शिवलिंग करून विशेष रुद्र अभिषेक करावा. असे केल्याने वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात असे सांगितले जाते. 4. ज्यांना विवाहात अडथळे येत आहेत त्यांनी प्रदोष व्रताला शिवाचा अभिषेक व पूजा करावी. हा उपाय केल्याने भगवान शंकराचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि विवाह लवकर होण्याची शक्यता असते.
5. शिवलिंगाला मधाने अभिषेक केल्यास जीवनातील सर्व समस्या दूर होतात. प्रदोष व्रताच्या दिवशी आवळा मिसळलेल्या पाण्याने भगवान शिवाला अभिषेक केल्यास सर्व रोगांपासून मुक्ती मिळते. 12 राशीनुसार बुध प्रदोष व्रताचे खात्रीलायक तोडगे. मेष रास. बुध प्रदोष व्रताच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी पाण्यात लाल चंदन मिसळून शिवलिंगावर अभिषेक करावा. तसेच माता पार्वतीला लाल फुले अर्पण करा. यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा येईल. वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांनी बुध प्रदोष व्रताच्या दिवशी वृषभ राशीच्या लोकांनी भगवान शंकराला दूध आणि पवित्र धागा अर्पण करावा आणि पांढऱ्या चंदनाने तिलक लावावा. या उपायाने संपत्ती वाढण्याचा मार्ग खुला होतो. मिथुन राशी. बुध प्रदोष व्रताच्या दिवशी मिथुन राशीच्या लोकांनी हिरवे गवत, बेलपत्र आणि शिवलिंग अर्पण करावे. यामुळे आरोग्य मिळते. कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांनी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराला अबीर अर्पण करावा आणि ये जा करणाऱ्यांमध्ये खीर वाटून द्यावी. असे केल्याने विजय प्राप्त होण्यास मदत होते. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनी प्रदोष व्रतामध्ये भगवान शंकराला गूळ अर्पण करा, चिक्की दान करा. हा उपाय तुम्हाला नोकरीत लाभ देतो. कन्या राशी. उसाच्या रसाने भगवान शिवाचा रुद्राभिषेक करा. या उपायाने घरातील संकटे नष्ट होतात, कुटुंबात एकता आणते. तुळा राशी. बुध प्रदोष व्रत तूळ राशीच्या लोकांनी मनातल्या मनात ओम नमः शिवायचा उच्चार करताना भगवान शंकराला दही, मध, पांढरे चंदन, श्रीखंड, गंगाजल इत्यादी अर्पण करावे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांनी या व्रतात प्रदोष काळात देवी पार्वती आणि शिवलिंगावर लाल धागा 7 वेळा गुंडाळावा. यामुळे विवाहाची शक्यता निर्माण होते. धनुराशी. धनुराशीच्या लोकांनी भगवान शिवाचा अभिषेक केशर मिश्रित पाण्याने करावा. सुख समृद्धीसाठी हा उपाय खूप प्रभावी आहे. मकर आणि कुंभ राशी. ओम होम ओम जूसह मंत्र तुमच्यासाठी उपयुक्त आहे. शिवलिंगावर निळी फुले, शमीची पाने, बेलपत्र, भांग, उडीदाची डाळ, मिठाई इत्यादी अर्पण करावे. मीन राशी. मीन राशीच्या लोकांनी या दिवशी भगवान शंकराला कुंकू अर्पण करावे आणि ओम नमः शिवाय गुरुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. या उपायाने कुंडलीतील विवाहाशी संबंधित समस्या दूर होतात. श्री स्वामी समर्थ.